आरक्षणाची लढाई आम्ही जिंकणार असा ठाम विश्वास मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलाय मराठ्यांची काय लाट असते ती एकोणतीस ऑगस्टला बघावं आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असं ठणकावून सांगितले ते जालन्यामध्ये पत्रकारांशी बोलत होते मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा मुंबई चलोचा नारा दिलाय सरकार काय करत आहे हे आम्हाला माहिती नाही पण आरक्षणाची लढाई आम्ही जिंकणार आरक्षण ओबीसीतून घेणार आणि समाजाला मिळवूनही देणार मी आणि माझा समाज एकही पाऊल मागे हटणार नाही मराठ्यांची काय लाट असते ते एकोणतीस ऑगस्टला तुम्हाला पाहायला मिळेल मराठे काय चीज असतात ते तुम्हाला कळेल आता आम्ही मुंबई सोडत नाही मराठा आरक्षण शंभर टक्के घेतल्याशिवाय माझ्यासकट एकही मराठी माघार फिरणार नाही तुमची मुंबई बंद पडेल की सुरू राहील ते आम्हाला माहिती नाही परंतु आम्ही शंभर टक्के आरक्षण मिळवणार असा एल्गार पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी बोलून दाखवला पण आमची लढाई आम्ही जिंकणार आरक्षण घेणार आणि समाजाला मिळवून बांधा एक पाऊल सुद्धा मी आणि माझा समाज मागे सरकणार नाही मराठींची काय लाट असती ना एकोणची सॉगस्टला बघा मला तुम्हाला कळन मराठी चीज असते आणि आता मुंबई सोडत नसतात आरक्षण शंभर टक्के घेतल्याशिवाय एकही एक मराठा सेत आता वापस करणार नाही आता जे तुमची बंद पडण का सुरू राहील ते आम्हाला पण आम्ही मात्र आरक्षण शंभर टक्के मिळवणार आहे या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या गावखेड्यातल्या तालुक्यातल्या ले, जिल्ह्यातल्या ले, आणि शहरातल्या सगळ्या मराठ्यांना माझा आव्हान सगळ्यांना विनंती आणि सन्मानपूर्वक सगळ्यांना निमंत्रण की आपण आंतरवालीत येत्या रविवारी दोन तीन दिवसांनी एकोणतीस जूनला बैठक लावली सगळ्या मराठ्यांना ला विनंती आहे की ताकदीनं सगळ्यांनी कामं सोडून द्या आणि आंतरवालीत बैठकी कारण राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या मराठ्यांनी आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी आंतरवालीला ले येणं गरजेचं आहे लोक आपल्याला खूप हिणवायला लागले आपली ताकद काय असते आणि मराठींची एकजूट कशाला म्हणते की एकोणतीस जूनला घराघरातल्या मराठ्यांनी येत्या रविवारी दाखवून द्या आणि सगळ्यांनी आंतरवालीकडे या शेवटी लेकराबाळाचं आपल्याशिवाय कोणी नाही गरजवंत गरीब मराठ्यांनी कोणाचंही न ऐकता स्वतःच्या लेकराच्या भविष्यासाठी आरक्षणासाठी सगळ्यांनी कामं सोडून आंतरवाली द्या सगळे कोणाला फोन झाला असेल आमचा झाला नसेल कोणी नाराज होऊ नका कोणाला बोललो असतो नसतो बोललो नाराज होऊ नका ती वेळ आता नाही आहे आता आहे मराठ्यांवरती गुळाल टाकायची राज्यातल्या गोरगरिबांचा लिकर मोठं करण्याची वेळ त्यामुळे या राज्यातल्या सगळ्या जेवढ्या संघटना तेवढ्या संघटनेच्या सगळ्या लोकांनी त्यांच्या अध्यक्षांनी या सगळे समन्वय टोटल हो राज्यातले मराठा शिव मराठा आंदोलक मराठा आंदोलनात करते जेवढे त्यांनी सगळ्यांनी सगळे शेतकरी मराठी घराघरातले माता मावल्या सगळ्यांनी तुम्ही अंतरावाली द्या डॉक्टर असतील वकील असतील शिक्षक असतील कर्मचारी वर्ग असल सगळ्यांनी एक दिवस आपल्या जातीसाठी म्हणून येत्या रविवारी एकोणतीस जूनला सगळ्यांनी अंतरवाडी त्या शेतमजूर मजूर असल मजूर असल कंपनीतला कामगार असत माथाडी कामगार असत डबेवाले असतील रिक्षावाले जीपवाले टॅम्पोवाले ट्रॅक्टरवाले जे मराठा बांधव आहेत व्यावसायिक आहेत व्यापारी आहेत टपरी चालवणार आहेत हॉटेल चालवणार आहेत दुकानं चालवणार आहेत किराणा दुकानावाले आहेत सगळ्या मराठ्यांनी त्या वानाने येत्या रविवारी सगळ्यांनी आंतरवाली राजकीय पक्षातले मराठे बांधव असतील अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष जिल्हा प्रमुख सगळे मेंबर सरपंच नगरसेवक आमदार माझे आमदार जे जे कोण आहेत सर्व पक्षीय मराठ्यांनी सुद्धा आंतरवाली येत्या रविवारी एकोणतीस ये जूनला तुम्हाला सन्मानपूर्वक सगळ्यांना हेच निमंत्रण समजून सगळ्यांनी ज्ञानतुर्वालीत या ही तुम्हाला हात जोडून विनंती कारण शेवटी मराठ्यांचा दबदबा स्वतःच्या लेकरासाठी कमी होऊ देऊ नका मराठ्यांची लाट काय हे मराठ्यांनी स्वतःहून दाखवून द्या एक दिवसासाठी कामं फिम बाजूला फेकून देऊ गावखेड्यातले सगळे मराठी तालुक्यातले जिल्ह्यातले शहरातले सगळे मराठ येत्या रविवारी एकोणतीस जूनला अंतर्वालीत या मजिया कोणीही गैरहजर राहू नका शेवटी प्रश्न आहे मराठ्यांच्या अस्मितेचा मराठ्यांच्या भविष्याचा मराठ्यांवरती गुलाल फेकायची वेळ आली कोणी मागं राहू नका झटून राह झटून एवढे दोन महिने जुलै आणि ऑगस्ट म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करून सांगतो सगळ्यांनी मनभेद मतभेद रोसावा आपल्या समाजासाठी आणि आपल्या जातीसाठी बाजूला ठेवा सगळ्याचे सगळे मराठी आल्या सगळ्या